विचार बदला, समाज घडवा. राजमुद्रा चौकात राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आक्रमक विचारांचा जागर. राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून राजमुद्रा चौक, नेवासा फाटा येथे राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात राजमाता जिजाऊंच्या विचारांचा वारसा जपण्याचा आणि समाजमन घडवण्याचा ठाम संदेश देण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच सतीशदादा पाटील निपुंगे, बादल परदेशी, दैनिक लोक परिवर्तनचे संपादक आबासाहेब शिरसाट, गणेश झगरे, उत्तम इंगळे, गणेश भाऊ कराडे, प्राध्यापक रवींद्र आलाट, साहेबराव साठे, पत्रकार बाळासाहेब देवखिळे तसेच पोलीस पाटील आदेश साठे यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. आदेश साठे यांनी सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये कशाप्रकारे मा जिजाऊंनी आदर्श घडवून समाजात क्रांती केली असे यावेळी सांगितले. तसेच गणेश झगरे यांनी मा जिजाऊंच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला व उपस्थितांना मार्गदर्शन केले. ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब देवखिळे यांनी जिजाऊंचे जन्मस्थान व कार्याबद्दल माहिती विशद केली. कार्यक्रमात बादल परदेशी यांनी आक्रमक शब्दांत सांगितले की ज्याप्रमाणे राजमाता जिजाऊ यांनी शिवछत्रपतींना घडवले त्याचप्रमाणे आज समाज घडवायचा असेल तर प्रत्येकाने आधी आपले विचार बदलले पाहिजेत, असा स्पष्ट आणि परखड विचार मांडला. कार्यक्रमाच्या शेवटी लोकनियुक्त सरपंच दादा पाटील निपुंगे यांनी ठाम भूमिका मांडताना सांगितले, कोणालाही त्रास देण्याचा माझा उद्देश नाही, बोलण्यापेक्षा कामातूनच आपली पावती जनतेला दिलेली आहे, असे सांगत विकासकामांवरच आपला भर असल्याचे स्पष्ट केले. यावेळी उपस्थित सर्वांनी सरपंचांच्या भूमिकेचे कौतुक करून चांगले विचार मांडले.
मुकीमपूर या ठिकाणी राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो असताना सर्वप्रथम राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मा जिजाऊमुळे आपण छत्रपती शिवरायांसारखे राजे पूर्ण अखंड भारताने नव्हे तर जगभराने बघितलेले आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण धर्मियांना न्याय देण्याचे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी रयतेचं राज्य चालवलं होतं. अशा शूरवीर छत्रपती राजांना जन्म देणाऱ्या राजमाता जिजाऊंना मानवंदना करतो व त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला एकदा तो थोडं या चॅनलला जाईन आपल्या थोडं जवळ घ्या.
आज अखंड भारताचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी जन्म झाला आणि त्यांचा जन्म झाला त्या होत्या म्हणून शिवाजी महाराज घडले आणि शिवाजी महाराज घडले म्हणून हिंदवी स्वराज्याचे रक्षण झाले. छत्रपती शिवाजी रायांनी अठरा पगड जातींना घेऊन आपल्या देशावर हिंद हिंदवी स्वराज्य निर्माण केले आणि ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी माता जिजाऊ यांनी जी जीवाची पराकाष्ठा करून त्यांना घडवलं, दादाजी कोंडदेव असो त्यांनी तसं घडवलं. त्यांच्या त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळेच आज हिंदू राष्ट्र घडले आणि आज राजमाता जिजाऊच्या जन्मदिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वच मित्र परिवार पत्रकार उपस्थित झालेले आहोत. त्यांना पुन्हा एकदा मानाचा मुद्रा करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज राजमाता जिजाऊ जयंती सर्वांना शुभेच्छा. तसेच आज संध्याकाळी मक्तापूर येथे जिजाऊ जयंतीनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे जिजाऊ पुरस्कार ठेवला आहे. आपण मक्तापूरच्या सर्व शिव बांधवांना व ग्रामस्थांना विनंती की आपण संध्याकाळी सात वाजता मक्तापूर गावामध्ये यावे. तसेच आपले पत्रकार बादल परदेशी यांना चांगल्या बातम्या लावल्या उत्कृष्टबद्दल त्यांनाही पुरस्कार दिला आहे. आबासाहेब शिरसाट यांच्या मिसेसला या पुरस्कार दिला आहे. सर्वांनी या जयंतीने यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
कार्यक्रमाला हातभार लावून उपस्थित राहणारे व सगळ्यांना मार्गदर्शन करणारे आपले लोकनियुक्त सरपंच दादा पाटील निपुंगे हे दरवर्षी प्रत्येक कार्यक्रम असो एकदम व्यवस्थितरित्या पार पाडतात. आज राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस, त्यां- त्यांची जी शिकवण आहे त्याप्रमाणे आपल्यात बदल क- करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं छत्रपती शिवराय त्यांनी घडविले त्याप्रमाणे आपण सुद्धा काहीतरी बदल आपल्यात केला पाहिजे. आणि आज राजमाता जिजाऊ यांना वंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सरपंच बोला.
राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच Prince Maharashtra news YouTube channel subscribe करा.